नंदुरबार शहरात ईद ए मिलादच्या निमित्ताने मिरवणुकीदरम्यान माळीवाडा परिसर, इलाही चौक आणि मच्छी बाजार परिसरात दगडफेक झाली. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला होता. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप केला आणि अश्रुधूरचा उपयोग करून परिस्थिती आटोक्यात आणली. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत असून कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले. त्यांनी हेही स्पष्ट केले की दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल आणि कोणालाही पाठीशी घालण्यात येणार नाही.
सर्व नागरिकांना आवाहन आहे, नंदुरबार शहरामध्ये ईदची मिरवणूक दरम्यान जे दगडफेक झाली आणि त्या दोन गटामध्ये जे दगडफेक झाली त्याच्यामुळे शहराचे जे काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे ते त्याच्यावर प्रश्न निर्माण झालेला आहे. आता परिस्थिती शांतता आहे, पोलीस बंदोबस्त पूर्ण शहरामध्ये तैनात आहे आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. सर्व नागरिकांना एकच आवाहन आहे, कुठल्याही परिस्थितीची आक्षेपार्ह व्हिडिओ, आक्षेपार्ह अफवा पसरू नये आणि प-, अफवाला बळी पडू नये. आ, कोणी जर अफवा पसरवतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सख्तपणे करण्यात येईल आणि या घटनेमध्ये जे काही जबाबदार आहे ते सर्वांना निष्पन्न करून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सर्वांना शांतीचं आव्हान देतोय, सर्वांच्या सहकार्य प्रशासनाला अपेक्षित आहे. आ, एवढंच बोलतो. जय हिंद, जय maharashtra.
Bureau report, N D T news.